कंधार तालुक्यातील तीर्थक्षेत्र उंब्रजबोरी येथील पर्यटन क्षेत्रासाठी निधी उपलब्ध करण्याचे आश्वासन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिले. कंधार तालुक्यातील उंब्रजबोरी येथील महादेव मंदिर जीर्णोद्धार करण्यात आले आहे. विविध विकासाची कामे पूर्ण केली असून मातोश्री वत्सलाबाई पाटील चिखलीकर सभागृहाचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी विविध विकास कामे आगामी काळात देखील होणार असल्याची प्रतिक्रिया दिली.
पर्यटन क्षेत्रासाठी आपण काही निधी जाहीर
आज इथं उंब्रजबोरीला राज्याचे उपमुख्यमंत्री दादा विक्रम काळेसाहेब आणि मी आलो असताना आज त्या दौऱ्यामध्ये दादाच्या हे होतं, इथं बघायचं होतं आणि इथला स्पॉट दाखवून आमच्या चिखलीकर साहेबांनी इथे काही बोटिंगचं काही आपल्याला करता येईल का, आणि खूप चांगली व्हॅली आहे आणि दादाला थोडंसं हेलिकॉप्टर जाण्यासाठी उशीर होईल म्हणून दादा पुन्हा येणार आहेत ह्या कामासाठी. आमच्याकडे चाकूर आहे, त्या दिवशी ते येतो म्हणलेत आणि सांगितले की आपल्याला तिथे जे काही करायचे ते आपल्याला करायचे, अशा प्रकारचं आम्हाला सांगितलेलं आहे.
साहेब, दादांचा आज कार्यक्रम झाला आणि भरगच्च असा प्रवेश पण झाला, काय सांगा?
असं आहे की आज काही मान्यवरांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता. थोडंसं मुंबईहून दादांचं विमान टेकअप घ्यायला उशीर झाल्यामुळं दादांना नांदेडला यायला साधारणतः 1.5 तास उशीर झाला. परंतु विमानतळापासून ते गुरुद्वारा आणि गुरुद्वारा ते ओम गार्डन इथपर्यंत आपण बघितलं की किमान 16-17 ठिकाणी दादांचा खूप मोठ्या प्रमाणावर सत्कार केला. याचा अर्थ दादांच्या नेतृत्वात लोक काम करू इच्छितात, दादांचं नेतृत्व मान्य करू इच्छितात, अशा पद्धतीचा कार्यक्रम. कार्यक्रमाचं आयोजन नियोजन मी केल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होणं स्वाभाविक आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांकडून त्याला रिस्पॉन्स मिळाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय मंत्री बाबासाहेब पाटील साहेब असतील, माजी मंत्री नवाब मलिक साहेब असतील, आमचे सहकारी आमदार सतीशजी चव्हाण असतील, विक्रमजी काळे असतील, अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आली होती. आणि आपण बघितलं की माजी आमदार मोहनराव हंबर्डे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष वैशालीताई चव्हाण आणि ज्यांनी 5 वेळेस नगरसेवक म्हणून काम केले ते गफ्फार खान यांच्यासह किमान 2000 कार्यकर्त्यांनी आज दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे.
सर, प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोकांचा प्रवेश होता, आपण आरोप केला की काही लोकांना थांबवण्यात आलं, नेमका निशाणा कोणावर आहे?
तुमचे सख्खे मित्र ते कोण?
निशाणा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे माझे मित्र कोण आहेत, तुम्हाला पण माहिती आहे.
असे आहे की त्यांचा पक्ष वाढवण्याची जबाबदारी ते त्यांनी पार पाडावी, माझा पक्ष वाढवण्याची जबाबदारी मी पार पाडावी. पण एकमेकाचा पक्ष वाढवताना कोणाची कोणाला अडचण होऊ नये. शेवटी लोकांना सन्मानानं एकत्र राहायचे. माझ्याकडे विलास धबाले यांनी आपणही बघितलं की अजितदादांच्या उपस्थितीत प्रवेशाचे बॅनर लावायची तयारी केली, बॅनर छापून आणले आणि काही मंडळी त्याच्या घरी जाऊन त्याचं मत परिवर्तन करण्याचा, असे एखाद्या दिवशी माणसानं मत परिवर्तन होऊ शकते, परंतु एक थांबला तर दुसरा येतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही.
माजी खासदार खतगावकर, माजी आमदार पोकर्णा यांनी सुद्धा तयारी दर्शवली होती. आज पोकर्णा यांनी भेट सुद्धा घेतली एअरपोर्टवरती.
पोकर्णाने एअरपोर्टवर भेट घेतली आज ही चुकीचे आहे. पोकर्णा आज स्वागताला होते. पोकर्णा आणि भास्करराव पाटलांनी 10 वेळेस भेटी घेतल्या, त्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. फक्त आता काही गोष्टी होतात, चर्चा व्हायच्या राहतात, त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. आणि
पण दाजी पण आज एअरपोर्टवर आले होते. दाजी पण एअरपोर्टवर आले होते. दाजी पण एअरपोर्टवर आले होते.
माजी आमदार शिंदे साहेब पण आले.
अरे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सत्काराला राष्ट्रवादीने जेव्हा असं काही बंधन नाही. विरोधी पक्षाचा नेता पण विरोधी पक्षाचा कार्यकर्ता पण स्वागताला येऊ शकतो. श्यामसुंदर शिंदेनी याच्या अगोदर दादांच्या नेतृत्वात काम केले, त्याच्यामुळं आता एखादा मंत्री आला आणि किंवा राज्याचे मुख्यमंत्री आले, मी स्वागताला गेलो, असे लोक म्हणतात की शेवटी राज्याचा मुख्यमंत्री आहे, तसं राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्या स्वागताला कोणी येऊ शकते, त्याच्यामध्ये अडचण नाही.
बोरी पर्यटन क्षेत्रासाठी आता वाढीव निधीची तुम्ही तरतूद केली, मागणी करणार आहात का सध्या?
मी दादांना तेवढ्यासाठी आणलं होतं. इथे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठं निधी दिलेला आहे. दादांची कल्पना मी एकदा दादांकडे बसला असताना बघितली. मी जर दादाला इथं आणून तो बेट वगैरे दाखवला असतं तर दादांनी तात्काळ त्याचा प्रश्न सोडवला असता. परंतु हेलिकॉप्टर उडण्याला वेळेचं बंधन काही असल्यामुळं आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांना त्यांनी सांगितलं की तुम्ही जा आणि बघा आणि तुम्ही मला त्याची सगळी माहिती द्या, आपण प्रतापरावचा जो प्रश्न आहे तो सोडू. म्हणून माननीय मंत्री महोदय इथं आले, त्यांनीसुद्धा पाहणी केलेली आणि दादावर माझा पण विश्वास आहे की हा प्रश्न सुटेल.